नाशिक शहर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांच्या हालचालींनी नागरिकांची झोप उडवली आहे. हे भयाण वास्तव आणखी तीव्र बनत आज दुपारी महात्मा नगर परिसरातील वनविहार कॉलनीमध्ये बिबट्याने दिवसाढवळ्या हल्ला चढवला. या हल्ल्यात दोन नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तात्काळ खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचे सावट अधिक दाटले आहे. दरम्यान नाशिक शहरात गेल्या आठ दिवसात अनेक ठिकाणी बिबट्याचे दर्शन, हल्ल्याचे प्रयत्न आणि पाळीव जनावरांवर हल्ले अशा घटना होत आहेत. यामुळे नाशिककरांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली असून प्रशासनावरील रोष वाढत चालला आहे. एखाद्या लहान मुलाचा किंवा निरपराध नागरिकाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण, असा संतप्त प्रश्न नागरिक विचारत आहेत. नुकत्याच घडलेल्या अनेक घटना असूनही लोकांच्या डोळ्यासमोर आहेत. देवळाली कॅम्पमध्ये काही महिन्यांपूर्वी एका जवानाच्या मुलाला बिबट्याने भर दिवसा उचलून नेल्याची हृदयद्रावक घटना घडली होती. त्यानंतर भगूर परिसरातही बिबट्याने अक्षरशः थैमान घातले होते. आता त्याच पद्धतीची भीती महात्मानगर परिसरात पसरली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की बिबट्याला वेळीच पकडून सुरक्षित वनक्षेत्रात हलवण्यात यावे. शहरातील वाढती बिबट्यांची वर्दळ रोखण्यासाठी सर्व संभाव्य क्षेत्र घेराव्यात, पिंजरे लावावेत आणि वनविभागाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. सतत वाढणाऱ्या घटनांमुळे नाशिककरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून आम्ही सुरक्षित आहोत का, हा प्रश्न आता थेट शहराच्या हृदयात उमटू लागला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेंदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.